नमस्कार, मी पत्रकार अनिल देशपांडे आणि आपण पाहतात चॅनल Journalist Anil Deshpande. कोंढवड येथील पद्मावती शेतकरी गटाची खपली गव्हाची यशोगाथा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली. या खपली गव्हाच्या यशोगाथेनंतर अनेक शेतकऱ्यांना अनेक प्रश्न पडले आणि या प्रश्नांसंदर्भात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठीच आज आपण निमंत्रित केलं आहे या कोंढवड येथील पद्मावती शेतकरी गटाचे प्रमुख शंकरराव म्हसे यांना. नमस्कार शंकरराव.
नमस्कार.
नमस्कार.
मी शंकर म्हसे, मुक्काम पोस्ट कोंढवड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर आणि आपल्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी मी आज येथे हजर आहे.
आपण असं म्हणालात की कोंढवड गावामध्ये जवळजवळ मागच्या वर्षी 300 टन खपली गहू शेतकऱ्यांनी उत्पादित केला आणि तो विकला, बरोबर?
हा. हो. हो हो.
आणि त्याला भाव काय मिळाला म्हणाला होता तुम्ही?
एका किलोसाठी 53 रुपये 15 पैसे टरफलासह.
टरफलासह.
हो.
अच्छा.
हा.
आपण शेतकऱ्यांना या बाबतीतच थोडे मार्गदर्शन करूया की आपण केव्हापासून खपली गहू घेताय?
हा. मी 2017 पासून खपली गहू उत्पादित करतोय.
बर, तुम्ही कुठल्या जातीचा खपली गहू घेतला?
आम्ही गेली 3-4 वर्षापासून HW 1098 ह्या जातीचा खपली गहू उत्पादित केला आहे.
हम्म. हम्म. कुठून आणलं हे बियाणं तुम्ही?
हे बियाणं उटीजवळील वेलिंग्टन या ठिकाणाहून ICAR सेंटरचं रिजनल स्टेशन आहे, त्या ठिकाणाहून आणलं.
अच्छा, किती लागतं एकरी बियाणं?
जर आता आम्ही असं आम्हाला असं जाणीव झाली तर जर नोव्हेंबरमध्ये जर पेरलं तर 30 किलो बियाणं योग्य आहे आणि नोव्हेंबरच्या शेवट किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात जर पेरलं तर 40 किलो बियाणं पेरलं पाहिजे.
हम्म. बर. हम्म. अच्छा, आणि कशा पद्धतीनं पेरणी केली तुम्ही?
ट्रॅक्टरच्या साहाय्यानं पेरणी केली.
म्हणजे फुकूनच केलं
नाही नाही, ट्रॅक्टरच्या पेरणी यंत्राने.
म्हणजे डिस्टन्स ठेवले दोन रोपामध्ये, दोन ओळीमध्ये.
हो हो, 9 इंचाचं.
मग जरा ते सांगा ना, दोन रोपांमध्ये किती अंतर होतं?
रोपांचं आता ते कसं होतं, चक्रीवर आहे, पण दोन ओळीतलं अंतर 9 इंचाचं.
बर. अच्छा, आणि रोपांमध्ये साधारण किती?
हा. रोपांमध्ये अंतर साधारण 2 इंच 3 इंचाच्या आसपास.
म्हणजे हेक्टरी साधारण रोपांची संख्या असे नाही काढू शकत.
नाही, काढलीच नाही तर काय. हा.
कुठल्याही पिकाच्या उत्पादनामध्ये हेक्टरी रोपाची किमान संख्या जेवढी आवश्यक आहे अधिक उत्पादनाच्या दृष्टीनं, ही या अंतराच्या पद्धतीनं मला असं वाटतं की त्या यंत्राच्या पद्धतीनं पेरणी केलं मग राखली गेली असावी नक्कीच. कारण ज्या पद्धतीचं तुम्ही उत्पादन घेतलं एकरी, कारण जनरली याची सरासरी जी उत्पादकता आहे त्यापेक्षाही आपण अधिक प्रमाणात उत्पादन मिळालं ना आपल्याला.
नाही, बरोबर आहे, पण मी इथं सांगू इच्छितो की जनरल जो आपण गहू घेतो त्याला जे फुटवे फुटतात तर ते फुटवे सर्वसाधारण 12 ते 15च्या दरम्यान असतात.
हम्म. ओके.
आणि ह्या HW 1098 ह्या गावाच्या जातीचे जे फुटवे आहेत हे 45+ जर नोव्हेंबरमध्ये तुम्ही पेरला तर फुटव्याची संख्या 45+ होते.
बर. अच्छा. अच्छा.
आणि मग 45+ ओंबी जर येत असेल तर मग त्या पद्धतीनं अंतर पाहिजे असं.
अच्छा. आणि अधिक थंडी, अधिक उष्णता सहन करण्याची या वाणाची क्षमता आहे काय?
आता सर्वसाधारण आपल्या इकडे थंडी पडते, उष्णता येते आणि आपल्या इकडे तो तो सूट झालेला आम्हाला जाणवलं 3 वर्षामध्ये.
अच्छा.
हो.
आणि पेरणी करण्यापूर्वी काही मशागत वगैरे काय करता?
आता आंतरमशागती आपण करतोच आहे.
नाही, पूर्व मशागत काय करता? म्हणजे आधी काही सेंद्रिय खत वगैरे दिली, शेणखत वगैरे दिलं का एकरी?
हा, शेणखत नाही, पण रोटावेटर मारणे, नांगरट करणे, ह्या मशागती आधी करून पेरणी योग्य वावर तयार करणे.
बर. बर बर. अच्छा. एकूण याचं जे खत व्यवस्थापन आहे ते जरा शेतकऱ्यांना सांगा ना.
नाही, खत व्यवस्थापनामध्ये पेरणीच्या बियाणाबरोबर
हम्म.
10-26-26 किंवा 24-24-0 खताचं एकरी 2 गोणी म्हणजे कमीत कमी 80 किलो खत दिलं पाहिजे.
ओके.
हो. आणि त्याच्यानंतर आता काय होतं माहिती का, ज्या ठिकाणी युरिया टाकली तर मग तो जास्त वाढतो, नाही युरिया टाकली तरी चालतं, पण नोव्हेंबरमध्ये जर आपण पेरणी केली तर युरिया वापरली नाही तरी चालतंय.
आणि पुढे दुसऱ्या टप्प्यात अगदी. हम्म. बर. अच्छा. आणि सगळं खत एकाच हप्त्यात द्यायचं की काही पिकाच्या काही वेगळ्या सेन्स?
आता आम्ही तर पेरणीच्याच टायमाला देतोय आणि नंतर तर मग गरजेप्रमाणे एखाद्या युरियाचा डोस देतोय.
बर. आता या बाबतीत शास्त्रज्ञांचं म्हणणं असं आहे की या पिकाच्या ज्या संवेदनशील अवस्था असतात या अवस्थेमध्ये पाणी दिलं पाहिजे. साधारण त्यांच्या दृष्टीनं 5 किती पाणी लागतं त्याला?
आता आमच्या इकडली काळी जमीन असल्यामुळे आणि ह्या गावाला कालावधी 4 महिन्याचा आहे.
हा. बर.
सर्वसाधारण आम्ही 15 ते 21 दिवसाच्या अंतरात, हा, 15 ते 21 दिवसाच्या कालावधीमध्ये वेळेनुसार आम्ही पाणी देतो.
म्हणजे 120 दिवसाचा कालावधी आहे. बर. बर.
सर्वसाधारण 6 पाणी होतात.
हा. इतर जो आपला गहू आहे त्याच्यापेक्षा जरा जास्त पाणी लागतं का या गव्हाला?
कालावधी जास्त असल्यामुळे मग पाणी जास्त लागतात.
अच्छा. हा हा. आणि पिकाची जी संवेदनशील अवस्था असते त्या अवस्थेमध्ये जर पाण्याचा ताण पडला तर त्याचा पिकाच्या उत्पादनावरती निश्चित विपरीत परिणाम होऊ शकतो.
होऊ शकतो.
त्यामुळे साधारण केव्हा केव्हा पाणी, एक तर ठीक आहे की प्रत्येकाच्या पिकाची जमिनीच्या अवस्थेनुसार तर पाणी द्यावं लागतं, हे तर खरंच आहे.
हा हा.
कारण शेवटी याबाबत आपण सरसकट असं काही सांगू शकत नाही, पण तरीही तुम्ही तुमच्या पिकाला तुमचे जे जमीन म्हणायला काळी भुसभुशीत आहे, तर त्याला साधारण किती किती दिवसांनी पाणी दिलं आणि पाणी कसं दिलं?
हा, आम्ही
फ्लोनी दिलं?
आमच्या इकडे पाणी सगळे फ्लोनीच देतात.
बर बर ओके.
पेरणीच्या टाइम पेरणी केली, दुसऱ्या दिवशी आम्ही पहिलं पाणी देतो.
ओके.
त्याच्यानंतर एक 15 दिवसांनी आम्ही गरजेनुसार समजा युरिया देऊन पाणीच देतो.
हम्म, हम्म, हम्म,
परत पुढचं 15 दिवसाच्या अंतराने एक किंवा एक 20 दिवसाच्या अंतराने पाणी देतोय.
हम्म. अच्छा, म्हणजे अच्छा, 20-20 दिवसाच्या.
असं 20 दिवसाच्या किंवा 15 दिवसाच्या अंतराने पाणी देतोय.
बर बर. याचं काही रोग आणि कीड या दृष्टीनं काही आहे का? तांबेरा वगैरे अशा रोगाच्या दृष्टीनं काही फवारणी केल्या का तुम्ही?
तांबेरा तो रोग आम्हाला जाणीव झाली थोडासा आहे.
बर
तांबेरा नाही पण गहू असं पिवळा पडतो.
बर ओके.
पण हे आपल्या इकडं जे काळी जमीन आहे हिच्यात ओलसरपणा जास्त आहे, त्याच्यामुळे थोडंसं बुरशीचं प्रमाण.
हम्म, हम्म,
पण आता हे बुरशी ओळखणे ह्या ज्या गोष्टी आहेत हे जरा आमच्या आवाक्याच्या बाहेर होतं.
हम्म, हम्म,
मग गेल्या वर्षी काय झालं, असाच प्रकार घडला.
हम्म,
त्यासाठी मग आम्ही महात्मा फुले कृषी विद्यापीठ या ठिकाणी माहिती तंत्रज्ञानाचे जे अधिकारी डॉक्टर चवई साहेब, हा ना, तर यांच्याशी आम्ही त्यांची भेट घेतली आणि तेवढ्याच तत्परतेने त्यांनी त्यांच्या वरिष्ठाशी संपर्क साधून डॉक्टर देशमुख साहेब आणि डॉक्टर ससाने साहेब यांचे संपर्क साधून एक 2 तासानंतर त्यांची टीम आमचा गहू पाहण्यासाठी आली आणि तिथून पुढं एक त्यांनी 15 दिवसाच्या अंतराने एक 4-6 चक्रा आमच्या गव्हाला मारल्या आणि त्यांच्या जे निदर्शन आणि त्यांच्या अनुभवाचे आणि आम्ही त्या वेगवेगळे फवारे मारून उत्पादनामध्ये आम्हाला वाढ झाली.
हम्म, हम्म. आनंद चवळे. बर. हम्म, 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 हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म. किती साधारण किती फवारण्या कराव्या लागल्या तुम्हाला?
आम्हाला आता ह्या वर्षी थोडंसं जरा हे
यावर्षी प्रथमच असे फवारणी करावी.
हा, हे प्रथमच ह्या वर्षी आम्हाला प्रथमच तसे फवारणी करावं, एक 2 फवारण्या 3 फवारण्या कराव्या लागल्या.
बर बर. गहू पेरणी करताना त्याला काही बीजोत्पादनावर बीज प्रक्रिया वगैरे केली होती?
ते आता केली पाहिजे असं आम्हाला चवळे साहेब आणि त्यांच्या टीमनं सांगितलं.
हा. शास्त्रज्ञांनी, हा. बरोबर.
पण नेमकं कसं होतं, आम्ही ती केली नाही, पण ती आता ह्या वर्षीपासून आम्ही करणार.
हम्म, हम्म. हा, बीज प्रक्रिया केली तर उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होते. शक्यतो उभी आडवी पेरणी टाळावी, दक्षिण उत्तर पेरणी असावी. बी जे आहे ते साधारण 5 ते 6 सेंटीमीटर खोलीवर असावं. आणि एकरी किती यंत्राने किती बियाणं वापरलं म्हणालात तुम्ही?
आम्ही नोव्हेंबरमध्ये जर पेरलं तर 30 किलो.
हा हा, म्हणजे नोव्हेंबरचा पहिला आठवडा ही.
हा, 30 किलो.
अच्छा.
हा,
नंतर आता तुमच्या गावामध्ये एकूण किती क्षेत्रावरती हे सगळं?
गेल्या वर्षी 150 ते 200 एकराच्या आसपास.
200च्या एकराच्या आसपास.
पण ह्या वर्षी 100% क्षेत्र वाढणार आहे.
क्षेत्र वाढणार.
हो.
म्हणजे आता त्यांना लागणारं सगळी बियाण्याची जी गरज होती ती तुम्ही परत त्या वेलिंग्टन मधनच परत आणले का तुमच्याच?
नाही नाही नाही, एकदाच आम्ही त्यांच्याकडून बियाणे आणले आणि नंतर मग आम्ही त्याचं घरीच आपण शेतामध्ये उत्पादित करून गावांना शेतकऱ्यांना दिलं.
पहिल्यांदाच, पहिल्या वर्षी. ते शेतकऱ्यांना. अच्छा, म्हणजे आता बियाणाच्या बाबतीमध्ये महाबीज किंवा नॅशनल सीड्स कॉर्पोरेशन, त्याचबरोबर बचत गट आणि शेतकऱ्यांचे गट अशा पद्धतीनं बीजोत्पादनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. आणि बियाणं म्हटलं की एक स्पेसिफिक प्रोसिजर असते, प्रोसेस असते. ठीक आहे, शेतकऱ्यांच्या पातळीवरती ह्या सगळ्या त्या नियमात ते नसेल, परंतु शेतकऱ्यांची जी उत्पादनाची गरज आहे आणि त्यातली जी शुद्धता आहे या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
आता शुद्धता तर काय आम्ही कुठे टेस्ट केली नाही, पण जनरली नाही, काय होतं, आमच्या घरचे आई असेल, आजी असेल, ते सुपात पाकडून जे ठोकळ ठोकळ बियाणं असेल किंवा चाळणं करून जे जे काही काही ठोकळ ठोकळ बियाणं ते आम्ही बियाणासाठी म्हणून वापरतो.
हा, पण त्या तुमच्या पातळीवर तुम्ही बऱ्यापैकी काळजी घेतलेली आहे. हम्म. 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 हा. अच्छा, मला एक सांगा, या जातीचे वैशिष्ट्य काय आहे?
ह्या जातीचे वैशिष्ट्य म्हणजे सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याची उंची कमी आहे आणि फुटव्यांची संख्या जास्त आहे.
बर. बर.
त्याच्यामुळं मग उत्पादन, फुटव्यांची संख्या जास्त आणि उत्पादन ऑटोमॅटिकली वाढतं.
आणि ओंबी पण भरपूर मोठी असते आणि दाना पण मोठा असतो.
हो, लांब लांब जाडमध्ये आहे.
हो, आणि त्याचा रंग पण कसा असतो?
नाही, आता रंगाचं कसं होतं, जमिनीनुसार रंग बदलतो आणि आपल्या मुळामाईच्या कडेला चॉकलेटी कलरचा कलर जास्त आहे.
हा. बर. हा. अच्छा, आणि बाजारात मग त्याला चांगल्यापैकी आता मुख्य प्रश्न जो आहे त्याचा हार्वेस्टिंग, तर मला सांगा हार्वेस्टिंग करताना काही प्रश्न येतात का?
त्यामुळे चांगली मागणी आहे, एकदम चांगली. हार्वेस्टिंग करताना प्रश्न म्हणजे विषय असा आहे, हार्वेस्टरनीच काढता येतो, पण त्याच्यामध्ये काय होतं, आम्ही त्यांना दाखवलं तर त्याचे काहीतरी स्पीड कमी करावा लागतो आणि त्याला जे दात्र्या असतात त्या दात्र्या सरळ उभ्या करावं लागतात.
बर. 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 अच्छा, तेवढाच फक्त एक बदल करावा लागतो, बाकी काही आपल्या कंबाईन हार्वेस्टरने आपण ते काढू शकतो.
हा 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 तर हो, चालतंय चालतंय, काहीच अडचण नाही.
फक्त त्याची थोडी काळजी त्या मशिनरीमध्ये मेकॅनिकल मध्ये थोडासा बदल जो सहजपणे करू.
त्याला जे चालक आहे, हा मॅकॅनिक, हा त्यांना मग सांगायचं का जे काही आम्हाला त्याच्या टर्पाला सह वर काढायचं आहे, आम्हाला टर्पला सोलून नकोय.
हम्म. हा हा. बरोबर.
मग त्याचा जो हवेचा प्रेशर असेल, चुरण्याची गती असेल, त्याच्यामध्ये थोडासा बदल करून त्याच्या टर्पाला सह वर घ्यायचा.
हा. हम्म.
फक्त जी काडी असेल खालची तर ती खाली पडते.
हम्म. अच्छा, आणि बी पेरताना पण ते टर्पल असंच पेरतात?
हो, टर्पाला सहज पेरावं लागतं.
हा.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे त्याच्या टर्पाला सह बी पेरावं लागतं, त्याच्याशिवाय तो उतरत नाही.
हा. नाही.
तसं टरफल काढून पेरलं तर तो बी उतरतच नाही.
नाही, तो उतरतच नाही. हो.
अगदी बरोबर आहे.
हो.
मग आता साधारण तुमच्या किती तुमचा जो बचत गट आहे, आता तुमच्या बचत गटाकडनं उद्या जर शेतकऱ्यांनी म्हटलं की आम्हाला बियाणं पाहिजे, म्हणजे त्याला बियाणं कदाचित आपण शब्दप्रयोग तात्पुरतं व्यापारी शेतकऱ्यांनी एकमेकांची गरज भागवण्यासाठीची व्यवस्था असं आपण त्या शब्दाला म्हणूया फार तर.
हा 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 हा.
तर आपण किती प्रमाणात शेतकऱ्यांना, बाहेरचे शेतकरी यांना देऊ शकाल?
नाही, आता काय झालं माहितीये का, आम्ही भाव जास्त आल्यामुळं गटाने सर्व शेतकऱ्यांना ग्रामपंचायतीच्या भोंग्याद्वारे सांगून ज्यांना बी घ्यायचं त्यांना वाटून झाले.
हम्म, हम्म,
उरलेला सगळा गहू आम्ही विकला. पण आमच्या एका शेतकऱ्याकडे गहू शिल्लक आहे, तुम्ही कोंढवडला आल्यानंतर तुम्हाला बी भेटून जाईल.
हम्म, हम्म. अच्छा, ठीक आहे.
हो.
आपण काय भावाने खरेदी केलं होतं आणि आता काय भाव असू शकतो?
आता आम्ही वेगवेगळ्या भावानी गहू खरेदी केलेला आहे.
अगदी बरोबर.
काय होतं, प्रयोगशील गोष्टी असल्यामुळं वेगवेगळ्या संस्थेचं बियाणं वेगवेगळ्या पद्धतीनं खरेदी केलं होतं.
अच्छा.
पण ICR centre Wellington यांनी आम्हाला
हम्म, हम्म, हम्म,
प्रयोगासाठी विना मोबदला कुठलेही पैसे न घेता आम्हाला बियाणं पुरवलं होतं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, मग आता काय दर असू शकेल? मागच्या वर्षी काय दर होता?
आता कसं होतं, बियाणाचा दर वेगवेगळा आहे.
फ्लेक्झिबल असू शकतो, बरोबर.
हा, तो थोडस मागं पुढे होऊ शकतो.
हम्म, हम्म. मार्केटिंगचा एक प्रश्न आहे, त्या बाबतीतही आपण बोलणार आहोत.
हा
आमचे एक टाकळीमयाचे एक शेतकरी आहेत, भरत निमसे म्हणून आहेत.
हा हा
त्यांनी 21-22 मध्ये प्रायोगिक तत्वावरच 10-10 गुंठे असे दोनदा त्यांनी हे क्षेत्र खपली गहू घेतला.
हा
पण त्यांनाच त्या 10 गुंठ्यामध्ये 5.5 क्विंटल उत्पादन मिळालं. म्हणजे आपण जे ॲव्हरेज म्हणतो एकरी 20-21, त्या पद्धतीत त्यांना पण मिळालं.
हा. हो.
पण त्यांना जो भाव आहे ना तो त्या वर्षी जास्त प्रमाणात मिळू शकला नाही बरं का.
नाही, त्या वर्षी भाव जास्त प्रमाणात नाही भेटला हे मान्य आहे, परंतु इतर गावाच्या तुलनेत तो चांगला असेल.
हम्म. अच्छा, हा कदाचित त्यांची जास्त अपेक्षा असावी, ती कदाचित झाली नसेल.
बरोबर बरोबर. पण
परंतु अजून एक बाळासाहेब जुंद्रे म्हणून टाकळीमायचे शेतकरी आहेत, ज्यांनी तुमच्याच गावातली सगळी यशोगाथा पाहिली आणि त्यांनी स्वतः मागच्या वर्षी एकरामध्ये यांच्याच गावातनं बियाणं नेलं आणि जवळजवळ 20 क्विंटल गव्हाचं उत्पादन मिळालं आणि 100 रुपये किलोनी त्यांनी बियाणं घेतलं होतं.
हा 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 हा
जवळजवळ त्यांनी नंतर त्याचं हे केल्यानंतर, साळी काढल्यानंतर जवळजवळ देवळाली प्रवरामध्ये त्यांनी हे बियाणं विकलं. साधारण हार्वेस्टिंग केल्यानंतर 1 क्विंटल ज्यावेळेस गहू त्यांनी हार्वेस्ट ते हे केला त्याचं, त्यावेळेस जवळजवळ 60 किलो गहू जो मिळाला त्यांना तो चांगल्या प्रतीचा मिळाला, की ज्याला त्यांना इथे देवळाली प्रवराच्या व्यापाऱ्याकडनं 6,500 रुपये भाव मिळाला.
हा
ऐका ना, आणि 20 किलो जो गहू आहे तो त्यांना 3500 रुपयाने मिळाला. बाकी जे 60 आणि 20 80 20 किलो जो भुसा आहे तो काही त्यांनी विकला नाही. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की मला जे काही पैसे मिळाले त्यामध्ये मी समाधानी आहे.
समाधान.
तर महाबीजचे श्रीरामपूरचे व्यवस्थापक आहेत युवराज काशीद साहेब म्हणून, त्यांच्याशी जेव्हा मी या खपली गव्हाच्या अनुषंगाने बोललो तर त्यांनी असं सांगितलं की खपली गव्हाचे मार्केटिंग विषयी आपण निश्चितपणे काही सांगू शकत नाही, जसं आपण या इतर गव्हाच्या बाबतीत सांगू शकतो.
हा हा.
त्यामुळे यात थोडा रिस्क फॅक्टर आहे आणि त्यामुळं रिस्क फॅक्टर लक्षात घेऊन जर मार्केटिंगचा प्रश्न आपल्याला सोडवता येत असेल तर खपली गहू निश्चितपणे फायदेशीर ठरू शकतो.
नाही,
तुमचं काय एकंदरीत मार्केटिंग या विषयात तुमचं काय सांगाल तुम्ही शेतकऱ्यांना?
रिस्क फॅक्टर आहे आणि हा शेतकऱ्यांचं म्हणजे जीवनमानच असं आहे का ते जीवनच रिस्क आहे.
हो,
कुठलंही शेती घ्या, समजा तुम्ही ऊस घेतला आणि त्या वर्षी जर ऊसाचं उत्पादन जास्त झालं तर त्याचा भाव कमी होतो.
अगदी.
आणि टोमॅटो घेतलं किंवा तुम्ही सोयाबीन घेतलं तर सोयाबीन सुद्धा 8,000वरून 4,000वर येतंय.
हो, 10,000 वरून 5,000.
त्याच्या हा, मग ह्या गोष्टी कमी जादा होणारच आहेत.
बरोबर. अच्छा.
परंतु माझ्या माहितीप्रमाणे इतर गावाच्या तुलनेने याला 200-500 रुपये भाव 100% जास्त आहे
हम्म. हम्म. आणि विशेष खर्च जास्त येत नाही.
आणि खर्च तो त्याच प्रमाणात आहे.
अच्छा.
त्या खर्चाचा काही विषय नाही, त्याच गोष्टीमध्ये थोडा खर्च येतोय.
हम्म. हा.
आणि उत्पादन जर तुमचं चांगलं येत असेल तर तुम्ही तो उत्पादित केला पाहिजे.
बर.
परंतु तुम्ही मग एक प्रश्न सांगितला का त्यांना 20 किलो गव्हाचा दर कमी आला आणि 60 किलो गव्हाचा दर जास्त आला.
हम्म. हम्म.
पण हाच गहू जर आमच्या गावामध्ये पेरला तर 80च्या 80 किलो गहू हा चांगल्या प्रतीचा निघतोय आणि तोच चांगल्या आता कलर सुद्धा त्याचा चांगला येतोय आणि त्याचं उत्पादन सुद्धा चांगलं आहे.
हम्म. बर. अच्छा. आमच्या देसवंडीचे एक शेतकरी आहेत आकाश शिरसाट सुद्धा, यांनी सुद्धा गेली 4-5 वर्ष खपली गहू ते सातत्यानं घेतात, 2 एकर 2 एकर असं घेतात. एक वर्ष त्यांनाही ते म्हणाले की मला पहिल्या वर्षी मार्केटिंगचा प्रश्न आला, परंतु पुढच्या वर्षी त्यांना सुद्धा 100-120 दिवसात तयार होणार त्यांनी बी कुठून आणलं ते काही शेतकऱ्यांकडनंच घेतलं, त्यांनी वळ्यांच्या एका शेतकऱ्याकडनं घेतलं होतं.
हा. हा. हा.
एकाच वर्ष फक्त मार्केटिंगचा प्रश्न आला. पुढे त्यांनी हा जो गहू उत्पादित झाला त्यांनी 40 रुपये किलो भावाने खरेदी केला होता आणि वाघोलीला त्यांना याच्यासहित टरफलासहित तिथे 4800 रुपये असा भाव मिळाला.
हा. हा. हा.
पण त्यांचं पाहून त्यांचे जे 2 शेतकऱ्यांनी केलं होतं त्यांच्याकडनं ते जे मॅनेजमेंट असतं की नाही उत्पादनाचं ते त्यांना सापडलं नाही, त्याच्याकडनं युरिया जास्त झाला गेला, त्यामुळं त्याचे उत्पादन जसं खपली गव्हाचं यायला पाहिजे क्वालिटी आणि उत्पादन त्यांना काही ते मिळालं नाही, ती क्वालिटी पण त्यांना मिळाली नाही, त्यामुळे त्या गावाला मात्र भाव कमी मिळाला.
हा. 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 मी पहिल्यांदाच सांगितलं, युरिया हा जेमतेम लागतो, वाढतोय गहू, त्याच्यामुळे युरियाचं प्रमाण कमी केलं तरी चालेल, का जेणेकरून त्याला उंची वाढणार नाही आणि ते होईल.
हा हा खूप शेतकऱ्यांना मार्केटिंगच्या बाबतीतच एक प्रश्न आहे की याचा मार्केटिंगचा प्रश्न तुम्ही कसा सोडवला आणि या बाबतीत जर शेतकऱ्यांना काय?
नाही, मागच्या व्हिडिओमध्ये मार्केटिंगचा प्रश्न मी सांगितला, मग आमची कथा सांगितली, आम्ही गाडी संघ गेलो. पण मी ह्या व्हिडिओमधून पुन्हा एकदा सांगतो, मार्केटिंगसाठी भारतामध्ये फक्त सांगली ह्या ठिकाणी, सांगलीच्या जवळ मिरज, हा ह्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सौदे होतात.
मिरज,
फक्त भारतामध्ये मिरज ह्याच ठिकाणी सौदे होतात, बाकीचे कुठेही सौदे होत नाही. शक्य तितक्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी गहू विक्री आणावं एवढी अपेक्षा आहे.
अच्छा मित्रांनो, साहजिकपणे खपली गहू घेताना शेतकऱ्यांची अशी अपेक्षा आहे की आपल्याला पण अधिकाधिक चांगलं उत्पादन तर मिळालंच पाहिजे, पण त्याचबरोबर भाव देखील चांगला मिळाला पाहिजे. ही अपेक्षा देखील स्वाभाविक आहे. पण आपल्याकडे भारतासारख्या कृषीप्रधान व्यवस्थेत सर्वच पिकांच्या बाबतीत सतत चांगलीच अवस्था राहील, उत्पादन सापडलं तरी भाव चांगले राहतील, या बाबतीत आपण कोणत्याच पिकाची अशी गॅरंटी म्हणून देऊ शकत नाही.
हा हा
परंतु कोंढवडच्या शेतकऱ्यांना एकरी खर्च वजा जाता 1 लाख रुपये नगदी पीक म्हणून या गावानं यश मिळवलेलं आहे. हा एक चांगला अर्थकारणाला, कोंढवड गावच्या अर्थकारणाला एक मोठा आधार आणि एक मोठी वेगळी दिशा या खपली गावांना दिली आहे. आमच्या देवळाली प्रवरा येथील एक मॅनेजर आहेत सुभाष गडाख म्हणून, त्यांच्याशी जेव्हा मी या अनुषंगाने बोललो तेव्हा ते असं म्हणाले की खपली गव्हाचं मार्केट चांगल्यापैकी आहे. खपली गव्हासाठी लागणारं बियाणं जर लागत असेल तर काही असं नाही की ते फक्त राहुरीतच आहे, आता सर्वदूर खूप ठिकाणी वेगवेगळ्या व्हरायटी, आघारकर संस्थेच्या काही व्हरायटी इतर प्रमाणात शेतकऱ्यांकडे गेलेल्या आहेत. आणि मराठवाड्यात तर मला एक शेतकरी परभणीचे कुलकर्णी नावाचे त्यांच्याशी संपर्क झाला, ते तर 80 रुपये किलोनं गेली 10 वर्षापासून खपली गहू घेत आहेत आणि शेतकऱ्यांना 80 रुपये किलोनं प्रायोरिटीनं विकतात आणि नंतर ही गव्हाची गरज बियाण्याची भागल्यानंतर 100 रुपये किलोनं इतर शेतकऱ्यांना, इतर खाजगी ज्यांना कोणाला घ्यायचं त्यांच्यासाठी देत असतात.
एकदम बरोबर आहे.
तर या सुभाष गडाख यांनी काय सांगितलं की मागच्या वर्षी त्यांनी जवळजवळ 60 टन गहू साळीसह खरेदी केला. म्हणजे त्यांचा म्हणण्याचा हेतू असा आहे की या गावाकडे शेतकऱ्यांचाही कल वाढला आहे आणि एक मोठं मार्केट शेतकऱ्यांना खुलवत आहे. हा रिस्क फॅक्टर आहे, हे सगळं लक्षात घेऊनही या बाबतीत बियाणांची गरज बाबतीत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं आणि त्याच्या मार्केटिंग विषयी शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न होते, त्याचबरोबर त्याच्या व्यवस्थापनाविषयी अनेक प्रश्न होते. हे सगळं समजून घेण्यासाठी आज आपण आमच्या चॅनेलवर आलात आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. आपल्या एक 4-5 वर्षाच्या अनुभवानं आपण शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी हा जो काही या ठिकाणी येऊन आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी आपला आमच्या चॅनेलच्या वतीनं आपले आभार मानतो. नमस्कार.
नमस्कार.
आपण आमचा हा प्रयोग आपल्याला नक्कीच आवडला असेल. आपण आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.